अवचितवाडी.
अरे कोणाच्या नादी लागत तू? अरे चाल चाल नका हे करू, चाल निघ. हा, माझ्या नादी लागतोय जाल्याच्या.
ए, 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 चाल.
काय काय झालं Digya आणि Yogya? अहो याक्या फाटक्यात त्याच दातच आत घातली.
ए पण दात पडले असते ना आणि त्याचे.
मग काय मी बघत बसू काय त्याला? फेकून दिला रपक्या साईडला.
अरे पण कोणाला मारलं?
वा, अरे वाघ वाघ
कोणाचे गेले दातात? वाघ? अरे बाप, खरंच का काय?
अरे बाप, काय खरंच का काय? मग काय खोटं सांगतो का काय? हे दिसतंय का मागून फाटलेलं? हे इथं बघ, इथं बघ किती दात लागले. इथं दात गुतला का?
हा,
अशी मारली त्याच्या योग्या, दाढीच आहे ना सगळं बचाळच आत गेलं त्याच.
खरंच मारलं होय वाघ?
मग
बाबो, काय डेरिंग बाजे भाऊ झाल्या.
मग डेअरिंग बाजच आहे.
तसे ते 50ची पेल्यावर त्यो डेअरी माझा
हा, आता नव्हतं प्यालेलो येड्या फुकण्या.
पेल्याला नाही, तो नीट बोलू राहिला, तुला कळत का नाही रे?
मग ह्याला काही बोलत आहे रे. वाघ मारलाय मी, वाघ पळून गेला तो आयुष्यात आपल्या गावात येणार नाही.
खरंच
हा, माझ्यासारखी कामगिरी ना कोणी करू बी शकत नाही बरं का. डिग्या उग्या.
लय लय बेकार झाला भाऊ झाल्या.
हा हा, आपण लय डेंजर आहे. चला माग चला नीट.
चल. हा
हा लई यायला लागलंय आज.
हा नाही रोगराईचे धरते ना.
चल येऊ घ्या, चल. सांग सांग हा पुढाऱ्यांना सांग, नुसते कपडे घालून बसती तिथं. मी कसा आहे सांग, माझ्या बद्दल सांग. हा टपक्यात सांग लगेच. अरे बघतो का टपुरे डोळे, सांग ना.
काय झालंय? फडफड कम करू. काय झालंय काय सांग?
ओ रानात आहे ना त्यांच्या वाघ आला होता, तिने वाघ मारलाय धपा धप.
मग हा नाद ना करू आपला.
कोणचा कोणचा वाघ? देवराम वाघ.
दोन पायाचा नाही हो, चार पायाचा.
असो आता नाक्याचा वाघ.
वाघ मारलाय.
हा
पेलेलं आहे काय? हेच वास घेऊन बघा बरं.
नाही नाही,
बघा
पेलेलं आहे काय?
आम्ही घेतलाय वाचते तर.
बघा बघा बघा.
अ deputy, पेलेले बिलेले नाही बरं का आपण. तुम्हाला वास कुठे घेता?
खरंच नाही प्यायला.
नाही ना?
नाही, खरंच नाही प्यायला.
पेलेले बिलेले नाही आपण. तुम्हाला खरं सांगू का deputy? खरं अण्णा विश्वास ठेवा माझ्याकडे.
हा
असं काय बघता हे असं करता परत?
अरे मग सांग ना.
थांबा. असं वाघ धावून आला का खापक्यास माझ्याकडं, मी अशी चिप उचलली, अशी उचलली का म्हणजे फाडक्यास मारली.
हा हा इकडे तोंडात आणशील आमच्या लागून. हा मग
अहो सांगतोय नीट ऐका ना. अशी उचलली का अशी फाडक्यास मारली, त्याचे दात पडले, ते दात परत दातापाशी आलता, परत रिटर्न फेकून दिला आपण.
हा हा
हा
हे बा आता त्याचं ऐका तुम्ही.
अहो, आवाज ऐकलाय मी.
अहो आम्ही पाहिलंय, वाघाचा आवाज येत होता आणि मारित
मग
अरे खरं deputy, याची चड्डी फाटलेली इथून आणि चड्डी फाटलेला आहे.
होता. कपडे पण खराब झाले मागून.
हे काय, हे काय?
असा डेंजर कुस्ती खेळलो तुम्हाला काय सांगू deputy.
हा हा
असा धरला बक्क्यास टाकला खाली त्याला.
हे असं झालं असन बरं का.
होय अण्णा.
नाही नाही deputy, केलं बी असं ना त्यांनी, शर्ट फाटलेला, चड्डी फाटलेली.
काय ऐका ना, काय झालं बरं का? हा deputy, काय झालं? अहो आपल्या गावात आहे ना पूर्वी खरंच झालेलं आहे बरं का. सर्जा पैलवान होता, हे असे दोंड मोठ्याल्या मांड्या.
हा होता होता होता.
आणि काय व्हायचं, गावात वाघ यायचा.
कोणाचे बकर पळव, कोणाचं पारडू पळव, कोणाची शिर्डी पळव, असं करायचा. शेवटी वैतागलं भोगाव. पण एक दिवस त्याने काय केलं, रातभर जागला, पाळत ठेवली सरजा पैलवान. वाघ आल्यावर जे वाघ आला धरला, वाघ संग कुस्ती खेळला. deputy शपथ द्यावा शपथ, खोटं नाही सांगत. आणि कुस्ती खेळल्यावर त्यांनी वाघ पळून लावला भो.
हा, हे खरे.
आणि मग deputy गावात सरपंच deputy नंतर काय तलाठी सगळे जमले, त्यांनी सत्कार केला. एवढा भारी सत्कार, चांदीचा थाळा, आणि मग काय त्याची मिरवणूक त्या सर्जा. एक गाड्याले भो deputy, खरं पूर्वी गाड्याले हो.
आणि तुम्ही याचं काय ऐकता? मी ऐकलेलं आहे त्या सर्जेराव पाहिलं, पण त्यो कुठं आणि ह्यो कुठं जाल्या. हा, मला नाही खरं वाटत आहे.
नाही नाही deputy, नाही नाही deputy, हे तसा यंगरटच आहे बरं का, यंगरटच आहे ते.
अहो जाऊ दे आबा, यांना कुठं किंमत आहे गावच्या माणसाची. माझी जर किंमत असती तर सत्कार केला असता, पण deputy जर नसतं ते वाघाचा असं शेपूट धरला असतं ना, शेपूट, तर काय सांगू तुम्हाला वाघांना बी तुम्ही ना ढोल ताशा लावल्या असतील, मिरवणूक काढली असते अख्ख्या गावाला, वरून बोर्ड छापले असते, बॅनर छापले असते, आणि भले मोठ्या हॉटेलमध्ये तुम्ही त्यांचा सत्कार केला असता. आमच्या गरीबाचं कोण करायचंय?
पण मलाही वाटत बरं का deputy, हे सगळे सांगत आहेत ना, म्हणले ह्यो खरं असन राव. हा, आणि मग काय करू आपण आहे ना, जालूचा करून टाकू सत्कार, जाऊन द्या.
deputy
ए जाल्या गोर गरीब काय बुक काहीतरी बनवतो रे. बघ तुला सत्कारच पाहिजे ना, हे बघ तो विश्वास ठेवतो आणि तो याचा सत्कार करून टाकू.
हो करून टाकू.
करून टाक.
एक काम कर रे, घरी जाय आपल्या तिथं हिच्याकडून शाल आणि एक नारळ घेऊन ये, आणि तू काय कर हार घेऊन ये जा.
हा आणतो.
ए मोठा आण चांगला हार टवटवीत माणूस कसा आहे बघ.
सत्कार आम्ही करणार, आम्ही आणू आमच्या परीनं, तू
नाही करू करू.
हा झालंय.
नको आरडू. पण जाल्या आईला बरं झालं गावातलं संकट दूर लावलं हा
हा हो deputy, तुम्हाला दुसरं कारण सांगू का मी काय केलं ते?
काय?
अहो तो वाघ असा समोर धावून आला का, मी खापक्यास हात घातला त्याच्या आताडे आताडे वाढायला.
हा हा कुठं? आतमध्ये?
हा, पण त्याने तोंड असं किविलवाणी केलं रे, मी सोडून दिला, गेला तो माग.
हा मग दात कोण पाडले त्याचे, किवलं नाही तोंड केलं म्हणतो.
हा जाऊ दे आता काय.
त्याला पार बोळक केलं का तो?
हा बोळ का केला.
अरे कुठे घेऊन चाललो तुम्ही?
अहो ते जालूनी वाज पळून लावला ना त्याच्या रानातला.
कोणी?
जाल्यानी. मग तेव्हा deputy म्हणे आपले नारळ.
ते जाल्या झुलत असतो कायम त्यो.
हा हा तोच.
अरे काय म्हणतो तू, अरे कुत्रा आणायची लायकी नाही त्याची, तू वाघ पळून लावला त्यांनी
अहो, ऐकलं आम्ही, मी होतो येऊ देव आता.
आणि त्याचा सत्कार कोण करू राहिले?
deputy अण्णा आबा
यांना काही कळत का नाही कोणाचा सत्कार कराव? हा बेवड्याचा कुठं सत्कार असतो काय?
मला म्हणले बा आता आपण आज केला असेल तिने श्याम मामा काहीतरी.
चल बरं तू डेपुटीला सांगतो तुम्ही कोणाचा सत्कार करायला लागले तुम्ही.
हो deputy, कसा आणला यांनी डुप्लिकेट हार?
अरे डुप्लिकेट हारवाले प्लॅस्टिकचा हारलाय माग असतो त्या खऱ्या फुलापेक्षा, किंवा हारलाय चांगला. आता सध्या याच हे चालू आहे, येडे करू नको.
हा
लय भारी हार आणलाय तो.
दोरे लोंबत येत.
अरे
आणला का?
अयो अरबी आहे का?
हा निसर्ग.
भाऊ तो मित्रांनी बघ काय काम केलंय आणि तू हिंड गाव भर.
काय deputy तुम्ही बी त्याचा सत्कार करायला नाही नारळ शालन घेऊन. हा काय काम केलंय कोणी पाहिलं?
अरे कामच तसं केलं, गावातून वाघ लावलाय.
तुम्ही डोळ्यांनी पाहिलंय का?
ए श्याम्या, तू जळू नको बर का माझ्यावर, जळतो deputy हो.
भैया दोघ जण होते ना.
तुला काय वास आला का डोळ्याला? तुला धूर दिसला कुठं?
कुठं?
हा काही बोलतो काय खरं नाही deputy याचं.
ए
यांनी कशाला वाघ पण मागच्या तुम्हाला माहिती आहे ना, त्या सदा भाऊच्या घरात कुत्रं शिरलेलं होतं, पण गडी काय म्हणला, वाघ ये मी आणलाय आणि धरून आणला आणि गोणी चोड. काय होतं कुत्रं.
बाबा, ह्या जाल्याचा भरोसा नाही. घरात जाऊन कुत्रं का व्हायना भरून आणलं. आपण पळत होतो, सांगता येत नाही एखाद दिवस केला असेल. आणि हे पोरं घालतो सांगते का काय त्यांनी बघितलंय. तू गप बस, सत्कार करू दे त्याचा.
नका शाल वायाला घालू तुम्ही deputy, एक श्रीफळ कशाला वाया घालता?
अरे तुझा मित्र आहे, माझ्यासारखा जर एखादा मित्र झाला असता ना तर मी स्वतः कौतुक केलं असतं. जळका मित्र आहे तू.
अहो, बरोबर आहे deputy, ते जळतोय मायावर जळ कुटिया. अरे तुला माहित आहे का, साधी मांजर आली ना असा पाय लावून पळतो उंदरासारखा घरबुड्या. हे झाले ना deputy, लय डेअरिंग बाजे, तुम्हाला माहित नाही.
ए बुळबुळ भय पलीकडे उभा राह. आणि काय म्हणला तू?
काय म्हणलं?
काय म्हणला तू? पळ कुठे आहे?
हा मग,
अरे त्यापेक्षा चांगला डेअरिंग माझंच आहे मी. हा
अरे मग का म्हणून वाघ मारला नाही?
ए वाद घालायचा का सत्कार करायचा आहे?
नाही नाही, सत्कार करा ना deputy.
हा मग बस ना गप. अण्णा हे तुम्ही शाल घाला. हा
अहो deputy इथं
हा इथं इथं
हा मग इथं
ग्रामपंचायत इथं या मोठ्या माणसाचा सत्कार हो राहिला तुमचा. ए फोटो घे रे पलीकडून जाऊन.
सत्कार आहे ना, सत्कार हो राहिला ना.
इथं नाही, त्याला डीजे लावा सत्काराला, हॉटेल बुक करा त्याच्यासाठी.
हा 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 तिथूनच घे असा ये तू मध्ये ये, चल तू मध्ये ये, ये मध्ये ये अण्णा ते.
सत्कार घे, सत्कार घे, ये इकडं ये.
हा घाला चला.
घालते मला कळत नाही श्रीफळ शाल काही कळना मला.
ये
ए गप ना, तोंड गप कर ना थोडं.
ये फोटो घे.
हा हा आबा द्या नारळ तुम्ही.
असाच शूर हो, असाच ब्रेव हो.
हा
हार घाला हार.
deputy हार घाला.
हा हे हात लावा.
टाळ्या वाज ना, टाळ्या.
ए, घे ना फोटो, सेल्फी काढ.
ए फोटो घे, सेल्फी घे. हा ओके, आले आले ओके.
त्याचं तोंड बघा, त्याचं तोंड बघा, घाऱ्या डोळ्यावानी झाले.
हा बघ जळणारे जळत असते तर आता हे सगळं व्यवस्थित ठेवून दे.
राहू द्या, मला नका सांगू ते.
काय तो मित्र आहे रे, बसा.
वास आला का deputy तुम्हाला? बाजूला ते गेला असेल त्यो.
जाऊ दे, जळत असते. काही म्हणा अण्णा, चांगलं काम केलंय. मी म्हणतो मी जर तहसीलला गेलो तर साहेबाला सगळं सांगणार आहे की आमच्या गावातला वाघ पळून लावलं.
हा
deputy तुम्ही दोन शब्द बोलले नाही, माझ्याविषयी दोन शब्द कौतुक करायचं ना राव.
तो काय सेवापूर्ती सोहळा होता काय? हा हे हसू नको. अरे गावात सगळ्याला माहिती तू कसा आहे, काय शब्द बोलायचो याची. वाघ पेटवून लावला, सत्कार झाला. आता
आहेच ना तू शूर.
deputy अण्णा, deputy अहो याने हुसकीला वाघ माझ्या घरात घुसलाय.
काय रे
नाही नाही येऊ शकत ना deputy देव, मी त्याचे ना दात पाडलेत.
हा दादा पाडलं त्याच्या तो दादा पाडल्याला तो वाघ येतो, सगळं रक्त बंबाल तोंड सगळं भरलेलं झालं.
हा
तू चल चला चला चला,
कुठे आहे तुझ्या घरी?
वेळ आली, वेळ आली आता.
थांबा ना.
अरे चल तेवढं लावू तू, चल.
अरे
अहो नको ना deputy, त्याचे दात पाडलेले आहेत राव.
चला अरे अरे तुला बघितलं तरी पळून जाईन.
अरे बाबा घरात घुसलाय तो.
तो खाली बघितलं का वाकून ते मुत.
याला काय उचलून घ्यायचं का आता? उचलून
नाही नाही त्याचा
चला बाबा,
अरे चला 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 चला.
अहो नको ना deputy, आहे का ना? deputy आहे, deputy ऐक ना.
ए
अरे वाघ काढायचा माझ्या घरातला, चल ना बाबा.
चल ना.
थांब ना, ऐक माझं, ऐका ना deputy.
अरे तो म्हणाला वाघ उचकेला, दे ना उचकून येऊ.
नको deputy, तो खरा वाघ असला ना मला मारीन ती.
का? खरा वाघ म्हणजे?
खरं नाही बघ, खोटा वाघ आहे काय बाबा?
मग अशी कोणता ऊस केला तो?
हा, मी मोगाने यांच्या वावरात गेलो, मी आगत होतो आणि कवळत येईन म्हणून मी वाघाचं नाटक केलं, ते माझ्या सगळं अंगलात आलं.
अरे काय खोटं बोलत तू, वाघ मारला म्हटला होता ना तू.
अरे योग्या, ते भाऊ काय म्हणतोय, तो वावरात गेला संडासला आणि तुम्ही आले म्हणून ते नाटक केलं.
हा, नाटक केलं.
अरे मग माझ्या घरातला वाघ कोण काढी आता?
नाटक केलं तर मग सत्कार करतो, सत्कार.
नको नको नको, तुम्ही त्या वन खात्याला फोन करा, त्यांना बोलून घ्या तुम्ही.
अरे कशाला मग खोटा बात्या मारितो रे?
अरे किती नालायक आहे तू. मला म्हणला deputy ने जर वाघ मारला असता त्याचा सत्कार केला असता, बॅनर लावले असते. हा सत्कारासाठी एवढं हे केलं, नाटक केलं तो.
अहो, घ्या काढून शालन त्याचं ते.
हा आणि हे दोन जोडीला त्याला दे इकडे, दे आणि इकडे ते नारळ ते.
अरे त्या माझा, अरे त्या.
तो हरी ना यो. आणि नारळ दे इकडे, पुढे नारळ नारळ अरे हे आपल्या घरी नारळ दे. आणि हे बाबड तोडीन तू असं जर परत नाटक केलं तर. हा
मी म्हणलो तुम्हाला खोटारडा आहे तू. मग
आता तो या घरातला वाघ कसा काढायचा?
माझ्या घरातला वाघ नाही नाही, मला माहिती होतं हे खोटारडा आहे म्हणून मी आपलं त्याच्यामुळे याचं खोटं बाहेर यायसाठी पळत पळत आलो होतो.
तू म्हणाल वाघ उचलाय, मग नाटक केलं होतं तो.
हा, याला बुगडं पाडायसाठी.
हा
किती हे रे तू
ठीक आहे नाही काय नादी लागत आहे याच्या.
मी किती हे जरा याला तुम्ही चोपा धरून याला.
वाघ पकडला वाघ, पोटात टाकायला पाहिजे.
deputy, नारळ द्या ना, मी खोबरं खाईन.
ऐका ऐका ऐका, चाल भाई इकडं चाल.
ते थांब, काय मानाच्या आयला काय खोटं खोटं नाटक केलं रे तू.
तो कशाला केलं मग खोटं? हा
तुला दाखवलंच नाही माझं.
हा मग कसं काय दे कोण भाऊ तो सत्कार मला एकट्याचा? अरे मला बी सोबत घ्यायचं ना, दोघांना सत्कार झाला असता, काय फरक पडला असता?
तू आधी येऊन काय ना सांगायचं ना माया, मग नेलं असतं मी तुला.
असं ना, आता पुढच्या वेळेस ध्यानात ठेव, एकट्याने कुठली गोष्ट केली ना पचायची नाही भाऊ तुला.
आणि तू कुठं पचून द्यायचं आहे, रोज माग टुमन लावशील.
चल मग. हा.